हॅलो गाईज, स्वागत आहे आपल्या familyvlog मध्ये.
अम्मा, चाकून नडा का पण टाकून दिला.
हो हो.
तेच करत बसायला झालं.
अरे सुरुवात तर झाली, तू चाकू दाखवलीस मला. हा,
सगळं.
सुरुवात बी केलो नाही आणि असं कुठं असते काय? बरं जाऊ दे. कशाची भाजी करायची?
मी करणार नाही आज भाजी.
हा हा, सांग की.
तुम्ही मला काय विचारता म्हणालो काय?
मग ते अरे ओ माझ्यासाठी अंड्याची भाजी आहे, अंड्याची भाजी.
सगळं टमाटर तुडशाल.
हो. किती काळजी आहे, मजा नाही तिची.
मिरच्या नासकेच बघून आणल्या की लोक.
बाईक घेऊन जाय म्हणजे तसं. सोनी, आज कसं वाटलंय मग? हा,
तुम्ही माझ्याकडे कर नका ते काय असं मला
ठीक आहे.
कर नका चांगलं करू नका. बघ हा, बघायला बघायला बघायला
हा.
हसायला आले की.
जबरदस्ती हसला. तू काय हसू देनास, तू काय करू देनास? काय विचार आहे मागं पुढं हिंडून?
कसलं काय आहे विचार?
हा, विचार काय?
उगा ते कट करा, तसलं काय नाही काम ते.
हे काम नव्हते. काय झालं? जेवायला झालं की नाही? काय काय विचार आहे?
गप गप शिनारा वाटायला आता तुम्हाला थोडं.
मार मग. हा, होय, मार मार मला मार. आणि माझ्या आईला आणि बाबाला सांगून टाकतो.
सांगतो की मारू का? अरे
त्याच्या मार नको, हातानं मार. त्याचं पोळा काय? हा
ते फोन ठेवा आधी.
बरं.
माझ्याशी कसं होते भाजी. वास घाण एकदम बेकार.
काय तुला झालं? काय झालं?
कुठं काय आहे?
बोल ना का फोन ठेवलेला सुद्धा बोल ना एखादा.
केस बोलायला म्हणताना फोन ठेवल्याच नाहीत तुम्ही.
येड्याने करू नको. मी काही येडा बिडा माणूस हो काय?
काय काय पागल झालं तुम्ही कसं काय?
काय म्हणलीस? मी पागल झालो, मी पागल झालो, मी पागल झालो.
म्हणजे काय फळी गरम झाली बापू.
झालं की नाही? किती वेळ लागला? सध्या काय बोलण्यात आले? मित्र हो, झालं जेवण रेडी आणि आता जेवण करू.
तेच काम आहे बापू तुम्हाला.
बघूया भाजी कशी झाली काही नाही. भाजी बघू, भाजी
भाजी नाही, नाही भाजी नाही म्हणल्या ना.
दाखव की हे काय. एकदम जबरदस्त भाजी झाली. आणि आता तो डबा कस का बांधलीस?
सकाळचा भात आहे,
सकाळचा भात आहे का हे? तू थोडं मी थोडं खाऊन टाकू मग.
मीच खातो याच्यात.
नको, दोघं खाऊ.
ते वाढलं तुम्हाला खा की
हां,
ते वाढलेले खा की तुम्हाला.
अरे वा, तुम्ही म्हणता असं खाओ, आम्ही म्हणता असं खाओ. मला सांग,
काय सांगणार? ठेवा ते फोन.
तू का थंड खातोस, मी का गरम खाऊ?
जेवायचं
हा
मला पोळते गरम भातासंग भाजी गरम.
हा, मग मलाही पुरते नेऊ दे. तू थोडं मी थोडं खाऊ.
तीनच अंडे आणले एकदा हिंग.
चार आणलो, चार.
हिंग बघा की याच्यात तीनच हजार <laughs>
तू एक फोन टाकलीस, मला दोन पाहिजे. मी मला माहित नाही.
खोललं नाही तुम्हाला एकच आहे बघा.
हा,
अंडे खुले नाहीत म्हणून बघा.
मला दोन पाहिजे. मी एक खाणार ना, मी चार आणलो, मला एक पाहिजे.
नाही नाही, मला दोन पाहिजे.
<laughs>
<laughs> मला दोन पाहिजे. एक म्हणलं पण एक दोन पाहिजे.
एकच टाकलं म्हणून.
चला मित्र, जेवण झाल्यावर मी तुम्हाला थोडक्यात बोलतो. बाय. कोणाचं लेक?
मजा मजा.
कुठं झालं जेवण माझं?
<laughs> तेच का काय तुम्ही?
जेवण झालं आता. नंबर एक भाजी, नंबर एक केली. तुझ्या पोट येऊच राहू दे.
<laughs>
चांगलं पोटाला माझ्या जेवण दिले. आणि तुझे पाय कुठं आता?
इथं डोसक्यावर, डोसक्यावर, डोसक्यावर नाही, डोसक्यावर हाता म्हणलं.
हा, ध्यान नाही काय? पाय खाली आता तुझे. नाही, ध्यान नाही म्हणतात तो. विसरून घ्यायचं आता. गुडघ्यात दिमाग आहे ना तुझं, त्याच्यामुळं. मग तो नाही, सोनी सोनी, तुझं दिमाग कुठं आहे?
मग तिथं बसलो तो
कुठं?
तुमच्या मागे.
हां हां हां, लवकर लावून घे बरं, येड येड करशील नाही तर पुन्हा. काय मारू? हां हां,
काय
लवकर दिमाग ती लावून घे जिथं ठेवलीस तिथं. आणि ती येड येड करशील पुन्हा, मला विसरून जाशील काही.
का म्हणाला काय?
ऐके ना त्याला. हां, तेच दिमाग तिकडं आहे, त्याच्यामुळं तुला ऐकत नसेल ते. त्या दिमागाला जाऊन बोलायला लागतं मला, तुला बोलायला नाही. <laughs> हिला प्लेट दिलं नाही खायला, त्या डब्यात खायला. <laughs> चला गाईज, बाय. भेटूया दुसऱ्या video मध्ये लगेच दुसऱ्या दिवशी. Tata, bye bye. Bye bye कर, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर. करणार म्हणा, जाऊ दे, दुसऱ्या दिवशी कर.